sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
रामदास कदम हाय हाय, माफी मागा, माफी मागा, रामदास कदम माफी मागा, रामदास कदमांचा निषेध असो, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. शांतपणे महाराष्ट्राच्या विकासासाठी अहोरात्र झटणाऱ्या आणि क्रांतिकारी निर्णय घेत पूर्ण महाराष्ट्र झपाट्याने बदलून दाखवत असलेले रवींद्र चव्हाण आमचे सर्वेसर्वा आहेत, प्रेरणास्थान आहेत. चव्हाण साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हा सर्व कार्यकर्त्यांसाठी आणि पदाधिकाऱ्यांसाठी अंतिम राहणार आहे. आम्ही रामदास कदम यांच्यासारख्या बेबंद राजकीय प्रवृत्तीचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी माजी आमदार अजित गोगटे काय म्हणाले ते पाहूया.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो. माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो. माननीय आमदार नितेश राणे साहेब तुम आगे बढ़ो. माननीय आमदार नितेश राणे साहेब तुम आगे बढ़ो. अरे या रामदास कदमचं करायचं काय? अरे रामदास कदमचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
कार्यकारिणीची सभा झाली आणि या सभेमध्ये आपले पालकमंत्री जे आहेत त्यांचा एक त्यांनी जे रामदास कदमांबद्दल बोलले त्याबद्दल त्यांना पाठिंबा देऊन त्यांचा आम्ही जय जयकार केला. एक रामदास कदम नुकतेच 2 दिवसापूर्वी रामदास कदम आमच्या पालकमंत्र्यांबद्दल इतकं घाणेरडं बोललेले आहेत की कोणाही भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याला अतिशय त्याचा राग आलेला आहे रामदास कदमांचा, आणि तो राग आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी निश्चितपणे उत्तम प्रकारे व्यक्त केलेला आहे. त्यांनी त्याचं एक तर थोबाड फोडण्याची ही केलेली, त्यांना हीच भाषा समजते. हेच रामदास कदम अनेक ठिकाणी अनेक वेळा ते फक्त भारतीय जनता पार्टीला टार्गेट करत असतात. आपल्याला माहिती असेल मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नातू आमची पारंपरिक सीट होती गुहागरची, तर डिलिमिटेशन झाल्यानंतर त्यांनी हक्क सांगितला आणि शेवटपर्यंत आम्ही नातूंसाठी प्रयत्न केला होता पार्टीने, परंतु ती नातूंना मिळाली नाही आणि मग नातूंनी सुद्धा अपक्ष लढून रामदास कदमांचा पराभव केला. असे नतद्रष्ट रामदास कदम यांचा त्यांच्या पार्टीचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लवकरात लवकर त्यांचा बंदोबस्त करावा, नाहीतर हा सगळा वणवा या कोकणामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.